Ambernathमध्ये साईबाबांच्या एका खाजगी मंदिरात चोरी करत चोरट्यानं चांदी आणि पितळ्याच्या वस्तूंसह देवतांच्या मूर्तीही चोरून नेल्या आहेत. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. Ambernathच्या कानसई सेक्शन परिसरात वालावलकर कुटुंबियांचा बंगला आहे. या बंगल्याच्या तळमजल्यावर घर असून पहिल्या मजल्यावर त्यांचं साईबाबांचं खाजगी मंदिर आहे. वालावलकर कुटुंबीय हे सध्या दुसऱ्या ठिकाणी राहत असून आजारपणामुळे मागील काही महिन्यात त्यांना या बंगल्यात येता आलं नव्हतं. त्यातच बुधवारी बंगल्याचा दरवाजा तुटलेला असल्याची माहिती परिसरातील नागरिकांनी त्यांना दिली. यानंतर वालावलकर यांच्यासह माजी नगरसेवक कुणाल भोईर यांनी इथे येऊन पाहणी केली असता पहिल्या मजल्यावरील साईबाबांच्या मंदिरात चोरी झाल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. यामध्ये साईबाबांच्या चांदीच्या पादुका, मुकुट, चांदीचं छत्र, देवतांच्या मूर्ती, पितळेची भांडी, समया असं साहित्य चोरट्यानं चोरून नेल्याचं समोर आलंय. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार करण्यात आली असून पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत.
हे आमचं घर आहे, ते खूप जुनं घर आहे आणि खाली आमचं राहतं घर आहे, वरचं मंदिर आहे जे खाजगी आहे. माझ्या सासऱ्यांनी इथे मूर्ती, साईबाबांची मूर्ती स्थापना केलेली आहे. काही वेळात त्यांचा फोन आला की असं असं घराच्या इकडून जात होतो तर असं दिसण्यात आलं की घर फोडलेलं आहे, म्हणून आम्ही ताबडतोब निघून इथे आलो आणि मग पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आम्ही कंप्लेंट नोंदवली. चोरीला आता देवळात जेवढ्या मूर्त्या होत्या, म्हणजे छोट्या छोट्या देवाचे मूर्त्या होत्या, त्या चांदीच्या पादुका होत्या माझ्या सासऱ्यांनी म्हणजे फार लहानपणी त्यांच्या आणलेल्या त्या. साईबाबांच्या वरती एक मुकुट होता आणि छत्री होती. आणि इकडे बाकी जे काही तांब्याचे टाळ किंवा काही एक यंत्र होतं, जे तांब्याचं यंत्र जे पूजेत वापरलं जातं, तेही एक गेलेलं आहे. आणि शिवाय खालच्या आता काही खाली भांडी वगैरे ती असतील ती आणखीन बऱ्यापैकी, ते आता नक्की बघायला पाहिजे काय काय. पण वरचं समया होत्या, समयाही गेल्या आहेत देवाच्या समोरच्या. तर एवढं साधारण आत्ता तरी म्हणजे पहिल्या अंदाजाप्रमाणे वरचं देवळातलंच जास्ती गेलेलं आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.